नमस्कार, आज सुहासिनीज किचनमध्ये आपण करणार आहोत nhevarya. nhevarya हा पदार्थ कोकणात नागपंचमीला केला जातो. ह्या nhevarya म्हणजे तांदळाच्या पिठातील ओल्या नारळाच्या उकडलेल्या करंज्या, यालाच कोकणात nhevarya म्हणतात. ह्या nhevarya करण्यासाठी आपण इथे एक मोठी वाटी ओला नारळ किसून घेतलाय आणि त्याच्या पाऊण भाग गूळ घेतलाय. त्याचबरोबर मोठी वाटी भरून आपण तांदळाचं पीठ घेतलंय. हे जे आपण मोदकाला वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. वेलची आणि जायफळची पूड करून घेतली आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. आपण या वाटीच्या मापाने पीठ घेतलंय तर त्याच वाटीच्या मापाने आपण दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर आधी आपण चून तयार करूया. चून म्हणजेच सारण करतो. एक कढई गॅसवर ठेवली, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे आणि हा नारळ आपण जो किसून घेतला आहे तो घालायचा आहे आणि त्याचबरोबर लागलीच आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मंद गॅस ठेवून सतत परतत राहायचं आहे. सुरुवातीला याला पाणी सुटेल. आता ह्या मिश्रणामधलं पाणी सुकत आलं आहे. आपलं सारण तयार आहे. आपण गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर मी इथे अर्धा चमचा जायफळ पूड आणि अर्धा चमचा वेलची पूड घालते. आता हे मिश्रण मी एका बोलमध्ये काढून थंड करायला ठेवते. आता आपण पीठ भागवून घेऊया. पीठ भागवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये मी दोन वाट्या पाणी घेतलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तूप घालायचं आहे. आता हे पाणी उकळायला लागलं, आपण दोन वाट्या ज्या मापाने पाणी घेतलं होतं त्याच मापाने एक वाटी मी पीठ घालते. आणि आपण पीठ जे आहे घालतोय ना ते एका हाताने ढवळत राहायचं, म्हणजे पाण्यामध्ये पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. आता गॅस बंद करायचा आणि हे पीठ व्यवस्थित ढवळून पाच मिनिटं झाकून ठेवूया. आता हे पीठ उघडून आपण परातीत काढून घेऊया आणि हे छान मळायचं आहे. गरम असताना मळायचं आहे, पण तरीही हाताला सोसवेल इतपतच गरम असावं, नाही तर हाताला चटके लागतील. हे पहा, पीठ मळून घेतले आहे. आता एक लिंबा एवढा गोळा घेऊन आपण त्याची अशी पुरीसारखी पारी करायची आहे. त्यामध्ये सारण घ्यायचं आणि याच्या कडा जोडून घ्यायच्या आहेत. ह्या पहा, याप्रमाणे आपण ही कडा जोडून घ्यायच्या.
आणि आपल्याला याच्यानंतर छानशी मुरड घालायची आहे. ही पहा, या प्रकारे हलक्या हाताने मुरड घालून घ्यायची. म्हणजे करंजी दिसते तर छान, पण खरं कारण काय आहे की करंजी उघडून त्यातलं सारण बाहेर येऊ नये किंवा सारणाचं पाणी सुटलंच तर ते बाहेर येऊ नये, म्हणून ही मुरड घालून घ्यायची आहे. ही पहा, या प्रकारे मुरड घालायची आहे. ही सरावाने येते. मोदक आपण नेहमीच करत असतो, प्रत्येक संकष्टीला आपण मोदक करतो, त्यामुळे त्याची आपल्याला सवय होते. पण ह्या nhevarya जास्त केल्या जात नाहीत, त्यामुळे जरा सराव लागतो. परत पाहूया आपण, एक लिंबा एवढा गोळा घेतला की असं बोटाने पसरून पारी करून घ्यायची आहे. आता हे जे पीठ आहे ते तांदळाचं पीठ आहे, पण जे मोदकाला किंवा शेवयांना वापरतो ते, तर ते करायचं कसं? या पिठासाठी आपल्याला बासमती, आंबेमोहोर किंवा कोलम असला तरी किंवा आपल्या घरातील जो रोजच्या वापरातील जुना तांदूळ धुवून स्वच्छ कपड्यावर पंख्याखाली वाळवायचा. चांगला कडकडीत वाळला की चक्कीवरून किंवा घरगंटीवरून दळून आणायचा. आणि हे पीठ पण मोदक, nhevarya, पातोळ्या किंवा शेवया करायलाही वापरू शकतो. म्हणजे आपल्या घरामध्ये असेल तर ऐन वेळेला भाकरीही छान होते. ते पीठ फ्रीजमध्ये तुम्ही सहा महिनेपर्यंतही ठेवू शकता. अशा प्रकारे आपण मुरड घालून घ्यायची आहे छान. आपण अजून एक करूया. हे पहा, कोकणात नागपंचमीला हळदीच्या पानातले पातोळे किंवा ह्या nhevarya केल्या जातात. आणि तुम्हाला माहिती आहे का, कोकणामध्ये नागपंचमीच्या दिवशी कोणताही पदार्थ तळला जात नाही, म्हणजेच तेलाची कढई चुलीवर ठेवायची नाही, त्यामुळे ह्या अशा वाफवून केल्या जातात. या प्रकारे छानशा nhevarya तयार करून घ्यायच्या. या पहा, आपल्या nhevarya अशा तयार होत आहेत. पण त्याचबरोबर आपल्याला एक मोदक पात्र गॅसवर ठेवायचे आहे, म्हणजे त्यातलं पाणी तापेल. हे पहा, आणि सध्या हळदीची पानं असतात, मीही आणून ठेवली होती फ्रीजमध्ये, तीच वापरते. अशी दोन पानं लावून घ्यायची आणि हे मोदक पात्र आपण गॅसवर ठेवूया, म्हणजे nhevarya होईपर्यंत आपलं पाणी पण तापेल. आणि श्रावण महिन्यामध्ये हळदीची पानं आपल्याला सहज उपलब्ध होतात, त्यामुळे आपण त्याचाही वापर करायचा. अशा प्रकारे छान करंज्या करून घ्यायच्या आहेत.
आता आपण ह्या उकडायला लावूया. मोदक पात्रामध्ये अशा लावून घ्यायच्या सगळ्या nhevarya आणि झाकण लावून हे आपल्याला साधारण दहा बारा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. आता दहा बारा मिनिटानंतर आपण उघडून बघूया. आपल्या nhevarya तयार आहेत. आणि गरम गरम काढताना वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हात पाण्यामध्ये बुडवून ह्या काढायच्या, म्हणजे हाताला चटका लागत नाही. या पहा आपल्या nhevarya तयार आहेत. जवळजवळ विस्मरणात चाललेली ही रेसिपी पण करत राहायला हवी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.